नमस्कार, माझं नाव श्रावणी संतोष तुपे. मी इयत्ता दहावीची विद्यार्थिनी आहे. माझ्या शाळेचं नाव रयत शिक्षण संस्था girls English medium school, Malwadi, Hadapsar, Pune अठ्ठावीस, तालुका हवेली, जिल्हा पुणे. आज आपण एका अशा विषयावर चर्चा करणार आहोत जो आपल्या जो आपल्याला प्रत्येक क्षणाला स्पर्श करणारा आहे, कृत्रिम बुद्धिमत्ता. विज्ञान व तंत्रज्ञानाच्या प्रगतीसोबतच मानवी मेंदूच्या मानवी मेंदूच्या कार्यपद्धतीचे अनुकरण करणारी अ, ही नवीन क्रांती आपल्यासमोर संधी आणि धोका दोन स्वरूपात उभी आहे. अ, माझ्या विषयाचे नाव आहे कृत्रिम बुद्धिमत्ता संधी की धोका. कृत्रिम बुद्धीची जादू भारी, कृत्रिम बुद्धीची जादू भारी, क्षणात उघडे ज्ञानदारी, क्षणात उघडे ज्ञानदारी. माणसांचा साथी विचारांचा प्रकाश, माणसांचा साथी विचारांचा प्रकाश, पण हृदयाचा स्पर्श फक्त माणसातच खास, पण हृदयाचा स्पर्श फक्त माणसातच खास. चला तर आपण सुरुवात करूयात. अ, कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे काय? कृत्रिम बुद्धिमत्ता किंवा ए I, artificial intelligence म्हणजे संगणक किंवा यंत्रांना मानवासारखं विचार करायला, निर्णय घ्यायला, शिकायला आणि काम करायला शिकवण. म्हणजेच जे काम माणूस डोळे, कान, मेंदू वापरून करतात ते काम मशीन शिकून करतात. उदाहरण घ्यायचं झालं तर अ, उदाहरण घ्यायचं झालं तर मोबाईलमधील आवाज ओळखणारा असिस्टंट, जसं की Google Assistant, chat box, self driving car, चेहऱ्यावरून लॉक उघडणं, चॅट जीपीटी, हे सर्व ए आयचं काम आहे. ए आय मुळे जगभरात नवनवीन संधी निर्माण झाल्या आहेत. अ, उद्योग आणि व्यवसायात क्रांती. उत्पादन जलद, अचूक आणि कमी खर्चात होत आहे. वैद्यकीय क्षेत्रात प्रगती. अ, निदान अधिक अचूक होतंय अ, निदान अधिक अचूक होतंय पण अ, निदान अधिक अचूक होतंय पण रोबोटिक सर्जरी सुद्धा शक्य झाली आहे. रोबोटिक सर्जरी सुद्धा शक्य झाली आहे. अ, संधी जशा आहेत तसा त्याचा धोकाही आहे. ए आय मुळे कार्यक्षमता वाढली आहे. ए आय मुळे कार्यक्षमता वाढली आहे. ए आय वापरून खोट्या व्हिडिओज, सायबर गुन्हे, अ, फसवणूक अ, वाढू शकते. अ, अनेक पारंपरिक अनेक पारंपरिक मशीन अनेक पारंपरिक नोकऱ्या मशीनकडे मशीनद्वारे केल्या जात असल्यामुळे बेरोजगारी वाढू शकते. अ, तर मग निष्कर्ष काय?
कृत्रिम बुद्धिमत्ता ही निदान एक हत्यार आहे. त्या ते वापरण्यावर अवलंबून आहे की आपण त्याचा सकारात्मक वापर करतो की नकारात्मक. पण जर जबाबदारीने, नैतिकतेने आणि विवेकबुद्धीने ए आयचा वापर केला तर ती आपल्यासाठी एक मोठी संधी आहे. पण जर बेफिक्रीने किंवा चुकीच्या हेतूने वापरली गेली तर ती आपल्यासाठी एक धोका बनू शकते. ए आय तंत्रज्ञानाला नाही म्हणू नका, पण त्याच्या तंत्रज्ञानाला नाही म्हणू नका, पण त्याच्या सावलीला अंधार बनू देऊ नका. तंत्रज्ञानाला नाही म्हणू बनू देऊ नका, पण त्याच्या सावलीला अंधार बनू देऊ नका. कृत्रिम बुद्धिमत्ता ही कृत्रिम बुद्धिमत्ता ही तलवारीसारखी ही तलवारीसारखी आहे. तिचा उपयोग कसा करायचा हे आपल्यावर हे पूर्णपणे आपल्या हातात आहे. हे पूर्णपणे आपल्या हातात आहे. योग्य मार्गाने आपल्यास ती आपल्याला सोय सोय प्रगतीचा मार्ग आणि विकासाची दारे उघडून देते. पण आपण जर तिचा बेफिक्रीने किंवा चुकीच्या हेतूने वापर केला तर ती आपल्यासाठी संकट बनू शकते. म्हणूनच ए आयचा वापर करताना वापर करताना कसा वापर करायचा हे पूर्णपणे हे पूर्णपणे नैतिकतेने आणि जबाबदारीने आणि मानवी मूल्य जपणे हे अत्यंत गरजेचे आहे. चला तर आपण सर्व मिळून चला तर आपण सर्व मिळून सर्व मिळून हा नवीन संधीचा ह्या नवीन संधीमध्ये रूपांतरित करूयात आणि धोका धोका टाळत प्रगतीचा मार्ग निवडूया आणि धोका टाळत प्रगतीचा मार्ग निवडूया. ए I A I आपल्यासाठी का कार्य करायला आहे हवं, आपल्यावर राज्य करायला नाही. शेवटी मी छोटीशी कविता सादर करते. ज्ञानाचा दीप प्रगतीचा मार्ग, ज्ञानाचा दीप प्रगतीचा मार्ग, कृत्रिम बुद्धतेने खुलले विश्वदार, कृत्रिम बुद्धतेने खुलले विश्वदार, वापर सुयोग विचार शुद्ध ठेवा, वापर सुयोग विचार शुद्ध ठेवा, भविष्य उज्ज्वल हेच मंत्र जपा, भविष्य उज्ज्वल हेच मंत्र जपा. धन्यवाद. जय हिंद.